कुळगाव बदलापूर पूर्व परिसरातील पनवेल हायवेवर सातत्याने होत असलेले अपघात तसेच या ठिकाणी होत असलेल्या गुन्हेगारी घटनांमुळे हा हायवे बदलापूर शहरातील नागरिकांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. मागील काळात भरधाव वेगाने वाहने चालवताना अनेक अपघात होत असताना या रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे, परंतु शासनाने याबाबत कोणतीही कार्यवाही केलेली नाही. या रस्त्यावर शासकीय यंत्रणेचं नियंत्रण नसल्याने वाहन चालक मनाला वाटेल त्या वेगाने वाहने पळवत आहेत. नुकताच याबाबतचा एक प्रकार समोर आला आहे. याच हायवेवर एक इसम आपल्या चारचाकी वाहन वेगाने पळवत चक्क रस्त्यावरच स्टंट करत असताना वाहन चालकाने रस्त्यावरील बॅरिकेड तसेच लगतच्या सोसायटीची भिंत तोडून पळ काढला होता. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी या इसमाला पकडून त्याला मनसे स्टाईलने समज दिली आहे. अशा प्रकारांना आळा बसवण्यासाठी रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी सातत्याने केली जात आहे.
आम्ही वारंवार प्रशासनाकडे मागणी करत आहोत की इथे आम्हाला तीन स्पीड ब्रेकर द्या, पण प्रशासन आमच्या मागणीला वारंवार केराची टोपली दाखवत असतात. तुम्ही जर कधी संध्याकाळी आठ नऊच्या पुढे जर इथं आलात स्पेशली, तर इथे तुम्हाला रेसिंग दिसेल. प्रत्येक गाडीवाल्यांची रेसिंग लागलेली असते. आम्ही जो रस्ता जो क्रॉसिंग करतो, जो जीव मुठीत धरून रस्ता क्रॉसिंग करत असतो. आमच्या गेट तुम्ही जर पाहू शकता, ते गेट मेन रोडवरती ते लहान मुलं खेळता खेळता बाहेर येतात. कधी पण कधी काही होऊ शकतं आणि हे दुपारी पण चालू असतं, सकाळी पण. आणि इकडे जे आजूबाजूचे रहिवासी आहेत, पूर्ण हा मोकळी हवा आहे इकडे खेळती, म्हणून सकाळ संध्याकाळ फेरफटका मारायला येतात, मॉर्निंग वॉकला येत असतात. तर प्रशासनाने आमच्या मागणीची दखल घेऊन काहीतरी स्पीड ब्रेकर उपाययोजना करावी, एवढीच मागणी आहे.
आता सध्या पंधरा वीस मिनिटापूर्वी स्काईल पनवेल हायवे लगत सोसायटी आहे, त्यातून एका नागरिकांनी मला फोन केला की अशा अशा घटना घडल्या आहेत. तात्पुरती लगेच तिथे पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर त्या गाडीवाला तिथून पळून गेला होता, पण त्यांनी तिथे मोंजिनीस मॅकडॉनल्डच्या इथे पकडलं त्यांना आणि त्यांना परत घटनास्थळी आणलं. घटनास्थळी आणता असता त्यांचे गाडीचा स्पीड शंभरच्या वरती होता, तर त्यांनी जे रेलिंग लावल्यात त्या रेलिंग पण ब्रेक केल्यात व सोसायटीची भिंत आहे ती पण ब्रेक केलेली आहे. प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करूनही पनवेल हायवेला काही स्पीड ब्रेकर आता तरी अजून तरी बसलेले नाहीये. याच्या पुढेही जर प्रशासनाने महिनाभरात ब्रेकर नाही लावले तर मनसे स्वखर्चाने ब्रेकर पनवेलला लावले.
परंतु चांगला रस्ता दिसला की गतिरोधकाची मागणी करणे चुकीचे असून वाहन चालकांनी वाहने चालवताना विचार करण्याची गरज असल्याचे स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी म्हटले आहे.
सध्या रस्ता चांगला असेल तर स्पीड ब्रेकर टाकायलाच लागतात, अशी परिस्थिती नागरिकांची झालेली आहे. खरं म्हणजे रस्ता चांगला असेल तर चालवणाऱ्याने पण सांभाळलं पाहिजे, चालवणारा कधी लक्ष देत नाही. स्पीड ब्रेकर ही समस्या खरं म्हणजे चुकीची आहे. यापूर्वी खड्डे होते तर लोकं सांगायचे खड्डे भरा, आता सांगतात स्पीड ब्रेकर टाका. ही जी मानसिकता आहे ते आपल्याला बदलायला पाहिजे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.